Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शासकीय महाविद्यालयाच्या वैद्यकीय आवारात सोमवारी दुपारी एक स्त्री जातीचे नवजात मुंडके व हात नसलेले मृत अर्भक आढळले असून या घटनेने जीएमसी वर्तुळात एकच खळबळ उडाली. सदर अर्भक जीएमसीतील नसून बाहेरून कोणी आणून रुग्णालय प्रशासनाला बदनाम करण्याचे षडयंत्र केल्याचा आरोप पत्रकार परिषदेतून अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी गजभिये यांनी केला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परिसरात दुपारी ओपीडीची गर्दी असताना याच वेळेत अपघात कक्षासमोर एक नवजात मुंडके व एक हात नसलेले अर्भक या ठिकाणी आढळून आले. या अर्भकाचे कुत्र्यांनी लचके तोडल्याचे देखील निदर्शनास आले. घटनेची माहिती मिळताच जीएमसी प्रशासनाने तत्काळ पाहणी केली व रुग्णालयात दाखल असणाऱ्या स्त्रीरोग विभागात संपूर्ण चौकशी केली. सर्वांचे बाळ हे सुरक्षित असल्याचे निष्पन्न झाले. दरम्यान मृत अर्भक बाहेरील व्यक्तीने जीएमसीच्या आवारात आणून जीएमसीला बदनाम करण्याचा प्रकार केल्याचा दावा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी गजभिये यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेऊन केला. सदर अर्भक शवगृहात ठेवले असून पोलिसांनी पंचनामा केल्याची माहिती आहे. सर्वोपचार रुग्णालयात स्वतःला रुग्णसेवक दाखवून रुग्णांकडून आर्थिक लुबाडणूक केल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर जीएमसी प्रशासनाने स्वयंघोषित रुग्णसेवकांना तंबी दिली आहे. तरीसुद्धा काही जण रात्रीच्या वेळेस येऊन रुग्णांशी संपर्क साधत असल्याच्या तक्रारी असून त्यांचाही लवकरच बंदोबस्त करणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. अर्भक जीएमसीतील नाही. रुग्णालयाच्या नियमानुसार बाळाचा जन्म झाल्याबरोबर त्याच्या हातात पॅड, कागद व पायाला शाई असते. मात्र या अर्भकाला तसे काहीही दिसून न आल्याने हा प्रकार घरी किंवा बाहेर झाला असून स्वतःचे पाप लपवण्यासाठी जीएमसीला बदनाम करण्याचा हा प्रकार असल्याचे डीन म्हणाल्या. दरम्यान शहरात स्त्री भ्रूण हत्येचे प्रकार सुरूच असल्याचे या घटनेने पुन्हा अधोरेखित झाले आहे. नवजात अर्भक जीएमसीच्या पोलीस चौकीजवळ आढळले. या प्रकारामुळे जीएमसीच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही आहेत, मात्र बांधकाम सुरू असल्याने तुर्तास ते बंद ठेवण्यात आले. त्यामुळे हा प्रकार नेमका कोणी केला हे अद्याप अस्पष्ट असून एफ आय आर दिलेला असून पोलीस तपासात ते समोर येईल असे अधिष्ठाता डॉक्टर गजभिये म्हणाल्या. या पत्रकार परिषदेला स्त्री व प्रसूती विभागाचे प्रमुख डॉक्टर श्यामकुमार सिरसा, जीएमसीच्या सुरक्षा विभागाचे प्रमुख गणेश आणे उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.
आज असा प्रकार घडला, सुमारे एक वाजताच्या सुमारास आम्हाला एक नवजात न्यूबॉर्न बेबी मिळालं आणि म्हणजे कॅज्युअल्टीच्या समोर ते पडलेलं होतं आणि त्या बेबीची अवस्था अगदी म्हणजे बघण्यासारखी नव्हती. तिला हेड नव्हतं आणि हात पण नव्हते तिचे आणि ते बॉडी तिथे पडली होती एवढ्या रहदारीच्या प्लेसमध्ये, कॅज्युअल्टीच्या समोर टाकलेली होती आणि कुत्रेसुद्धा तिथे जमलेले होते, कुत्रे पण लागलेले होते, मागे लागले होते बॉडीच्या. तर अशा दयनीय परिस्थितीमध्ये आम्ही पटकन ते बॉडी उचलली आणि सगळ्यात पहिल्यांदा आम्ही एफ आय आर केला.
पोलिसांना एफ आय आर केल्यानंतर ती बॉडी आम्ही घेतली आणि व्यवस्थित मॉर्च्युरीमध्ये ठेवलेली आहे. आता जी काही प्रक्रिया होईल, ती बॉडी कुठून आली, कशी आली, काय आली, तर ते सगळं आता पोलीस तपासणीमध्ये निदर्शनास येईल.
सीसीटीव्ही वगैरे काय आहे आता?
सी सी टी व्ही आहेत आमचे तिथे, पण तिथे काय सी टी स्कॅन आणि बाकी कॅज्युअल्टीचं रिनोव्हेशन सुरू आहे आणि त्या एरियातले आम्ही ते वायरिंग वगैरे सुरू असल्यामुळे सध्या तरी बंद आहेत ते सी सी टी व्ही. त्याच्यामुळे आम्हाला ते बघता नाही आलं, परंतु अजून काही दुसऱ्या सी सी टी व्हीमध्ये दिसते का ते आम्ही बघणार.
संशय आहे कोणावर काही असा?
ते संशय म्हणजे काय, ते स्त्री भ्रूण हत्या आहे आणि ते कोणी म्हणजे कुठले बाहेरच्या लोकांनी केल्याचा संशय आहे. कारण ती जी बॉडी आहे अर्भकाची, ती बॉडी आपल्या हॉस्पिटलची नाही. ते कळताबरोबर आम्ही सगळ्या हॉस्पिटलमध्ये इन्स्पेक्शन केलं, प्रत्येक बाईकडे जाऊन आम्ही विचारली, तर मागच्या तीन दिवसातल्या सगळ्या आईंजवळ त्यांचे बाळ आहेत, कोणचं मिसिंग नाही आहे बाळ. आणि सगळ्या बाळ असल्याची आम्ही आधी खात्री करून घेतली, तर ते आपल्याकडचं नाही आहे, ते होम डिलिव्हरी वगैरे झालेलं बाळ आहे. कारण याचं कारण असं आहे की जे बाळ आपल्याकडे डिलिव्हरी होते त्या बाळाच्या पायाला शाई असते आणि हाताला टॅग असतो. तर तसं त्या बाळाला काही म्हणजे हाताला टॅग पण नाही आणि पायाला शाई पण नाही. तर याच्यावरून असा अंदाज येतो की ती होम डिलिव्हरी असावी आणि कोणीतरी दुष्कर्म करण्याच्या उद्देशानं, स्त्री भ्रू भ्रूण हत्या करण्याच्या उद्देशाने ते इथे आणून टाकलंय आणि स्वतःचं पाप लपवण्यासाठी त्यांनी इथे आमच्या कॅज्युअल्टीच्या समोर आणून टाकलेलं आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.